फुलपाखरं बघा किती, वाव वाव बटरफ्लाय. हा क्या नजारा है ओ तेरी. हे बघा एक मेल आहे. ओ किती छान आयुष्य असतं ना फुलपाखरांचं. काही दिवसांचं का असे ना, पण ते किती आनंदात उडतात, जगतात, खेळतात. तर ही आपली शेती आहे. इकडे बघू शकता, इकडे जंगलामध्ये पूर्ण जंगल जंगल दिसतंय, वाटी डोंगर दिसतात. इकडे वरती होंडावाडी गाव आहे, इकडे आपला गंगावणे चापेवाडी गाव आहे. आणि जो मधी मध्ये जी दरी आहे ना तिथे आपली शेती आहे. बघा सगळे कामाला लागलेत. तर तुमच्या इकडे सध्या काय कामं चालू आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इकडे सध्या राबाची कामं चालू आहेत, शेतीची कामं चालू आहेत. आणि ही पेंड आहे ना जाम खाज करते अंगाला, म्हणून फुल शर्ट घालायला लागतो. आणि डोक्यावरती हे बघा पारंपरिक घोंगडी, काय ते फेटा, पारंपरिक जो टॉवेल असतो ना त्याचा फेटा केलाय. जरा हा सेफ्टीसाठी बेस्ट आहे. इकडे पाठी आई आहे, इकडे गणेश पण इकडे कामाला लागलाय. मी पण काम करत होतो, पण सध्या व्हिडिओ बनवतोय आता. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि तुम्ही व्हिडिओ आपली कुठून बघताय ते पण सांगा, कोणत्या कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या राज्यातून. जंगलामध्ये जी वेल असते ना ती काढून त्याच्यावरती हा पेंडा आहे ना तो रचला जातो असा, आणि तो बांध बांधून डोक्यावरती घेऊन इकडे जायला लागतो. हे बघा इकडे राशी टाकले असतील या बघा.
माझी मुळा बनते.
हा तर बघू शकता इकडे आजी आता ह्याची हे बांधते, काय सांगता याल, लेंडुरी.
लेंडुरी
आणि तिकडे तिकडे बाबा पण बांधतोय वेलीवरती, आणि इकडे आजी बांधते.
लेंडुरी मुळा.
तर आजीचं खूप म्हणजे सिक्स्टी फाय प्लस झाले तरी आजी किती काम करते उन्हामध्ये, नाही का आजी?
जाऊ तुझा मुळा घ्या.
तर आजीचा आहे ना रताळ्यांचा मळा आहे, म्हणजे आमचाच आहे. तर आता होळीचा सीझन येईल ना, तर होळीच्या सीझनला आम्ही रताळे काढतो. तर तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चाळीस रुपये किलोने देऊ आम्ही.
पन्नास रेट आहे.
हा तर पन्नासचा रेट आहे, तर आम्ही तुम्हाला चाळीसमध्ये देऊ. आता तुम्ही आपली फॅमिली आहेत ना, व्हिडिओ बघताय, सबस्क्राईब केलंय, त्याच्यामुळे तुम्हाला चाळीस रुपये. कॉन्टॅक्ट करा आपल्याशी.
चला उचल.
आणि जी पेंट टाकली जाते ना, हे बघा हा पानपेरा आहे झाडांचा, तर त्याच्यावरती टाकताय ना, हे बघा आता ही उचलली गणेशने.
टाळ कवाळ. हे बघा गणेश घेऊन जातोय डोक्यावरती. आता तो तिथे टाकेल. मी आई आहे ना ते पसरवण्याचं काम करते. थांबा दाखवतो. हे बघा अशी आई पसरवते ह्याच्यावरती. हम्म सूर्य माझ्या पाठी आलाय, डोक्यावरती आला नाही अजून. म्हणजे जुन्या लोकांची घड्याळ आहेत ना, ते सूर्य सूर्याला बघून सांगतात का किती टायमिंग झालाय. तो अगोदर वॉच वगैरे नव्हते, म्हणजे घड्याळ नव्हते वापरत. आजीबाई सूर्याला देखून सांग बघ किती वाजले. तर आजीला मी विचारतोय किती वाजले असतील अंदाजे. सांग अंदाज तर सांग, सांग व सांग सांग. आई किती वाजले वय? साडे दहा. आता मोबाईल चेक करी तू. आयुष्य दहा वीस झाला. तर आई बोलली साडे दहा वाजलेत आणि आता मी चेक केलं मोबाईलवरती तर दहा वीस झालेत. फक्त दहा मिनिटांचा डिफरन्स आहे. तर किती गेस करत असतील ते, किती म्हणजे अंदाज लावतात एकदम परफेक्ट. आणि आपल्याला आता ड्रोन घ्यायचा आहे, आपण आता ड्रोन घेणार आहोत. तर आजीबाई मला मदत करणार आहे ड्रोन घ्यायला ना. आजीबाई एक लाख रुपये देशील ना? आजीबाई एक लाख रुपये देणार आहे ड्रोन घ्यायला. <laughs> आजीबाईंचा रताळ्यांचा मळा उरकला ना की आजीबाई एक लाख रुपये देणार आहे ड्रोन घ्यायला. हा, आणि माझी पाठी माझ्या पाठी खोपटी दिसते ना, ही बघू शकता तुम्ही. इकडे लाकडांची म्हणजे केलेली आहे. तर पावसा हा आलो. तर आपली जी शेती होते ना, त्या शेतीमध्ये जेव्हा म्हणजे पीक येतं, धान्य तयार होतं, तेव्हा भरपूर माकडं आहेत ना ती म्हणजे नुकसान करतात. तर ते राखणीसाठी हे बघा अशी पडाळ बनवली जाते. पडाळ बोलतात आमच्या इकडे, खोपटी.
का तर चालू झालाय पण.
हे बघा आजोबा तिकडे होते, ते आता आलेत. आमच्या एरियामध्ये आहे ना सगळ्यात मेहनती माणूस आणि गाजलेले शेतकरी म्हणजे आमचे आजोबा धाया पारधी ना आजोबा, जाम मेहनत करतात.
हो.
अरे किती वर्ष?
एकाहत्तर वा.
अरे बापरे, एकाहत्तर वर्षाचे तरी एकदम स्ट्रॉंग आहेत. आमचं काम अजून चालूच आहे आणि पाणी संपलंय. ऊन लागतंय ना त्याच्यामुळे तहान जास्त लागते आणि पाणी संपलंय आमचं. आता मी पाणी आणायला चाललोय नदीवरती. हे बघा मी नदीपाशी पोचलोय. पाटी नदीमध्ये पाणी दिसतंय, तर आपण ते नदीचं पाणी घेणार आहोत बॉटलमध्ये. आणि एवढं गार आहे ना पाणी, तर मगाशी आजीने आणले ना बॉटलमध्ये, बॉटलवरून एकदम गार होतं, एकदम चिल्ड.
तर आपल्या शेतावरचं काम उरकून आता घरी निघालोय. नदी नदीतून वर जातोय आणि अजून आपला डोंगर चढायचा आहे इकडे. हे आहे जांभ्याचं झाड आणि या जांभ्याच्या शेंगा काय आणि तू ह्या बघा, या जांभ्याच्या शेंगा. याच्या आतमध्ये ना गर असतो. जसा काजूची बी कशी असते वरून कडक आणि आतमध्ये गर असतो काजूचा, तसा ही जांभ्याची शेंग आणि आतमध्ये गर असतो. हे बघा, आता इथं आई फाटी तोडते ना. आता शेतावर ना येताना आम्ही ह्या ह्या काढल्यात एवढ्या ह्याच्यावर ना. दे घ्या इथून. हे बघा जंगली अंजीर, आम्ही उंबर बोलतो याला. तो पडला एक, बापरे. हे बघा किती पिकलेत. हे बघा वेटिंग करतायत माझी, स्पेशल फॉर you.
दे.
वाव, हे बघा किती भारी एकदम स्वीट वाले आहेत. हे बघा.